नमस्कार, Recipe गावाकडच्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मकर संक्रांतीनिमित्त भोगीची भाजी खाल्ली जाते, तर भोगीची भाजी आज आपण पाहूयात. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी या दोन्ही पदार्थांचे मकर संक्रांतीच्या काळात आणि भोगीच्या दिवशी आपल्या आरोग्याला फायदे होतात आणि म्हणूनच आपण ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खातो. प्रथा आणि परंपरा पाळण्यासह याच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे फायदे आहेत बरं का. चला मग इथे मी आता सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या घेतलेल्या आहेत. आपल्याला भोगीच्या भाजी दिवशी अनेक प्रकारच्या भाज्या मिळतात, त्या सगळ्या भाज्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे मसाला तयार करण्यासाठी मी मसाला तयार करून घेतलेला आहे. शेंगदाणे, जिरे, लसूण, खोबरं याचं वाटण तयार करून घेतलं, त्यामध्ये तीळ घातलं. आता या कढईमध्ये सुरुवातीला गरम तेल करून घेतल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर घातली, कांदा घातला. कांदा छान असा परतून झाल्यानंतर या सर्व ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त कलर दिसत आहेत. आणि जी गरगट्याची भाजी आहे ती मी एका साईडला शिजवून घेतलेली आहे. जसं की त्यामध्ये पालक, मेथी, आमटीची भाजी, सांगली सोलापूर या भागामध्ये आमटीची भाजी मिळते, त्याचा गरगटा खूप छान होतो.
ओल्या हरभऱ्याची
भाजी घातली त्यामध्ये आणि हे सर्व शिजवून त्याचं फेटून गरगटा तयार करून घेतला. आणि आता ह्या सर्व भाज्या मी मस्त अशा परतून घेते आणि वरून थोडंसं मीठ घालते. मिठामध्ये छान भाज्या परतून घेतल्या की लगेच शिजतात. या सर्व अगदी फ्रेश भाज्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये हे भिजवून घेतलेले सर्व कडधान्य घालायचं आहे. जसं की यामध्ये ज्वारीचा हुरडा, चवळी, मूग, मटकी, भिजवलेले शेंगदाणे हे सर्व घेतलेलं आहे शिजवून आणि आता यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, यामुळे थोडासा कलर छान येतो भाजीला. आता हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपलं जे घरामध्ये बनवलेलं लाल तिखट आहे ते घालायचं आहे. भाज्या परतत असताना मी थोडंसं मीठ घातलं होतं आणि आत्ता थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. त्याचबरोबर आपण जो मसाला केलेला होता खोबरं, शेंगदाणे, तीळ याचं पण यामध्ये वाटण घालायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता शिजवून घेतलेल्या पालेभाज्या ज्या आहेत हिरव्या रंगाच्या त्या घेतलेल्या आहेत, त्याचं मिश्रण मी यामध्ये घालते. काही ठिकाणी हा गरगटा सेपरेट केला जातो आणि मोकळ्या भाज्या सेपरेट केल्या जातात. तर इथे मी तिळाचं कूट घातलेलं आहे.
खूपच मस्त कलर आलेला आहे या भाजीला. आता या भाजीमध्ये थोडंसं चवीनुसार पाणी घालायचं आहे. आपण जास्त पाणी घालायचं नाही, कमी पाण्यामध्ये भाज्या शिजवलेल्या खूप छान चविष्ट लागतात. यामध्ये थोडासा गुळाचा खडा घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता, त्यामुळे भाजी खूप छान होणार आहे. आणि इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. हे खोबरं तव्यामध्ये खूप छान असं भाजून घेतलेलं होतं आणि त्याचं वाटण घातलेलं आहे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि भाज्या खूप छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त पाणी घालायचं नाही. ही भाजी जास्त पातळही करायची नाही आणि घट्टही करायची नाही, अगदी रबरबीत अशी भाजी बनवायची आहे. तर खूप मस्त अशी ही भोगीची भाजी तयार होत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता वरून याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. सात ते आठ मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. तर तुमच्यासाठी मकर संक्रांतीचं खास ताट आपण तयार केलेलं आहे. इथे राळ्याचा भात घेतलेला आहे, दही आहे, भोगीची भाजी बनलेली आहे, बाजरीची भाकरी, दोन प्रकारच्या चटण्या, ओल्या कांद्याची पात, तिळाचे लाडू, मस्त असं हे भोगीचं ताट तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन Recipe बरोबर. तोपर्यंत बाय बाय.